असे गठ्ठे प्रत्येक परीक्षा केंद्रासाठी प्राप्त झालेले आहेत. त्यावर असे त्याचे नावसुद्धा आहे परीक्षा केंद्राचे. आता यामध्ये काही महत्त्वाचे गठ्ठे लिफाफे आहेत, ते आपल्याला अगोदर काढून घेण्यासाठी आपल्याला हे कॅरी बॅग आपल्याला कट करून घ्यायची. याच्यावरती आपल्याला क्यू पी स्पष्ट लिहिलेलं आहे. हे आपल्याला क्यू पी याचा अर्थ क्वेश्चन पेपर आहे. तर हे आपल्याला परीक्षा हॉलमध्ये विद्यार्थ्यांच्या समक्ष आपल्याला हा गठ्ठा फोडायचा आहे, त्याच्यामुळे हे बाजूला. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला ब्लॉक वन म्हणजे हॉल नंबर एकसाठी असलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांच्या इथे या ठिकाणी उत्तरपत्रिका आहे, त्यासुद्धा मी या ठिकाणी बाजूला ठेवतो आहे. त्याच्यानंतर इथंसुद्धा क्वेश्चन पेपर हा गठ्ठा आहे, म्हणजे इथं हा तिसरीचा आहे. या ठिकाणी पहिला जो गठ्ठा होता तो इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरी या पद्धतीने, म्हणजे हॉल क्रमांक एकमध्ये पहिलीचे चार, दुसरीचे सहा सोळा आणि तिसरीचे पाच असे हे पंचवीस. हे झालं हॉल क्रमांक एकची व्यवस्था. हॉल क्रमांक दोनमध्ये तिसरीचे दोन, त्याच्यानंतर चौथीचे आठ, पाचवीचे आठ आणि सहावीचे आठ असे आठ आठ सोळा सहा बावीस आणि दोन चोवीस आणि सातवीचा एक असे पंचवीस विद्यार्थी. या पंचवीस पंचवीस विद्यार्थ्यांच्या ह्या ओ एम आर सीट या ठिकाणी हॉल क्रमांक दोन पूर्ण झाला. त्याच्यानंतर हॉल क्रमांक तीन त्यासाठीचे क्वेश्चन पेपर हॉल क्रमांक तीनमध्ये सातवीचे पाच आणि आठवी पाचवीचे आठ, एकूण तेरा विद्यार्थी. अशा प्रकारे हे आपल्याला हे त्याच्या तेरा विद्यार्थ्यांच्या तेरा ओ एम आर सीट म्हणजेच उत्तरपत्रिका हे आपल्याला हॉल निहाय नियोजन ऑलरेडी करून दिलेलं आहे. त्या त्या हॉलमध्ये आपल्याला जायचं आहे. हो, सोबतच आपल्याला एक दुसरा लिफाफा आहे, तो म्हणजे एक्स्ट्रा. तो आता आपण अगोदरच इथं फोडायचा आहे, म्हणजे पाहायचं त्याच्यामध्ये नेमकं आपल्याला काय आहे ते. तर या एक्स्ट्रामध्ये जे जे साहित्य आहे, जे लिफाफे आहेत, जे आपल्याला पॅकिंगसाठी आवश्यक आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये दिलेले आहेत. तर हे फोडल्याच्या नंतर आपण पाहूयात की याच्यात नेमकं काय काय आहे. एक्स्ट्राचा लिफाफा होता, त्यामध्ये आपल्याला हॉलनिहाय विद्यार्थ्यांच्या नावासह आपल्याला यादी दिलेली आहे. हॉल क्रमांक एक, हॉल क्रमांक दोन म्हणजे block number one, block number two आणि ब्लॉक नंबर तीन, म्हणजे पंचवीस, पंचवीस आणि तेरा, म्हणजे आपल्याकडे तीन पर्यवेक्षक, तीन हॉल. हे झालं आपल्याला एक्स्ट्रामध्ये मिळालेलं महत्त्वाचं साहित्य. त्याच्यानंतर या ठिकाणी तीन हॉलच्या तीन उत्तरपत्रिका आपल्याला ओ एम आर सीट भरण्यासाठी म्हणजे पॅकिंग करून देण्यासाठी आपल्याला तीन लिफाफेसुद्धा स्वतंत्र दिलेले आहेत. या लिफाफ्यामध्ये आपल्याला इथं जसं त्या पद्धतीने प्रश्नपत्रिकेवर लिहिलेलं आहे, प्रश्नपत्रिकेच्या बंचवर कोणत्या वर्गात कोणते विद्यार्थी ते त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला लिहायचं आहे. एकूण पंचवीस, हॉल क्रमांक एक, ज्या जितके असतील तितक्याप्रमाणे. आता माझ्याकडे तीन हॉल, तर या आमच्याकडे तर हे तीन हॉलचे तीन स्वतंत्र खुले लिफाफे. त्यानंतर काही ओ एम आर सीट आपल्याला या ठिकाणी कोऱ्या दिलेल्या आहेत. ह्या ओ एम आर सीट म्हणजे चुकून एखाद्या विद्यार्थ्याची खराब झाली, काही झालं तर आपल्याला त्याचा वापर करण्यासाठी आपल्याला ही ओ एम आर सीट जर एखादी मध्ये खराब निघाली, फाटकी निघाली तर ही carbonless O M R sheet आपल्याला आहे, तर हिचा वापर आपण करू शकतो. पण जर तरसाठी खूप अडचण आली तरच ती सुद्धा.